तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की एका एका घरातली पोरं पाच पाच पोरं पीएचडी करतायत. अरे तुमच्या पोरासारखी फ्रॉड भ्रष्टाचार 500 रुपयात हजारो कोटीचा भूखंड तर लाटत नाहीत ना. हे परखडपणे बोलावं लागेल.
पवार पण या ठिकाणी येत आहेत, मुख्यमंत्री स्वतः इथे उपस्थित होत आहेत, यांच्याच माध्यमातून विकास निधीचं सांगितलं जातं. तर याविषयी.
त्याच अजितदादा पवारांनी, त्यांचं स्वागत करतो मी की या जर आमच्या ऊर्जा स्थळाला निधी मिळत असेल तर अजितदादांचं सहर्ष स्वागत. पण त्याच अजितदादा पवारांनी महाज्योतीचा निधी का रोखलाय? त्याच अजितदादा पवारांनी महाज्योती अंतर्गत पीएचडी फेलोशिप करणाऱ्या मुलांचं मानधन का रोखलंय? सारथीच्या मुलांना वन स्ट्रोक 8-8, 10-10 लाख रुपये त्यांच्या अकाउंटला भरणारे अजितदादा पवार, पण महाज्योतीच्या मुलांच्या बाबतीमध्ये अशी दुजाभावाची वागणूक का देत आहेत? आजपर्यंत ओबीसीचं एकही वसतिगृह एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी पायाभरणी केल्याचं मला वाटतं नागपूरला काहीतरी पायाभरणी झाली. असं का होतंय? असं का दुय्यम वागणूक दिली जाते? त्यामुळे ऊर्जा स्थळावर येणं ही त्यांची जबाबदारी आहे, आम्ही त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. पण 1 टक्क्याच्या पलीकडे जर ओबीसीना बजेटरी तरतूद जात नसेल तर मग आम्हाला भावनिक करताय का तुम्ही? तुम्ही आमच्या लेकराबाळांनी शिकू नये असं वाटतंय का? अजितदादा पवार नेहमी म्हणतात की स्कॉलरशिपसाठी एका एका घरातली पाच पाच पोरं पीएचडी करतायत. अरे यात वावगं काय आहे? उलट अभिमान वाटला पाहिजे महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणून किंवा महाराष्ट्राचे केअरटेकर म्हणून तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की एका एका घरातली पोरं पाच पाच पोरं पीएचडी करतायत. अरे तुमच्या पोरासारखी फ्रॉड भ्रष्टाचार 500 रुपयात हजारो कोटीचा भूखंड तर लाटत नाहीत ना. हे परखडपणे बोलावं लागेल. अरे सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिराव फुले सामाजिक न्यायासाठी, बंधुतेसाठी अख्खी हयात घालवलेली माणसं त्यांच्या ऊर्जा स्थळावरती येत असताना आपण कसे वागतो आहोत? या पवित्र स्थळावरती आपल्याला येण्याचा नैतिक अधिकार आहे का? हे राज्यकर्त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.